दिवसभरातील घडलेल्या सहा राजकीय महत्त्वाच्या बातम्या. अखेर ठरला. 14 तारखेला मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्लीतील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. वन नेशन वन इलेक्शनला केंद्र कॅबिनेटमध्ये मंजुरी, पुढील आठवड्यात संसदेत प्रस्ताव मांडण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. दिल्लीतील शरद पवार, अजित पवारांची भेट, अजित पवारांकडून शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शरद पवार आणि काकीचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो, राज्यात काय सुरू या विषयांवरती चर्चा, शरद पवारांच्या भेटीनंतर अजित पवारांची प्रतिक्रिया. भाजप मंत्र्यांच्या यादीत अंतिम निर्णय नाही, फडणवीस यांच्या दिल्ली दौऱ्यानंतरही भाजप हायकमांड पुन्हा मंत्रिपदावर चर्चा करण्याची शक्यता, सूत्रांची माहिती.